श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला अठ्ठ्याण्णवावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, हरी नामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. समर्थ माऊली ज्या भगवंताच्या नामाचं महत्व आपल्याला गेले काही दिवस वेगवेगळ्या पद्धतीने या मनोबोधात सांगत आहेत, त्यातीलच भगवंताच्या नामाचा एका वेगळ्या अनुषंगाने अभ्यास करणारा हा श्लोक आहे. प्रथमतः समर्थांच्या या श्लोकाचा सरळ अर्थ बघूयात. समर्थ माऊली या श्लोकातून आपल्याला रामायणातल्या त्या प्रसिद्ध प्रसंगाची आठवण करून देतात की ज्या वेळेला प्रभू रामचंद्र त्या दक्षिणेच्या समुद्र किनाऱ्यापाशी रामेश्वर जवळ पोहोचलेले असतात, लंकेमध्ये जाण्यासाठी समुद्राला अनेक प्रकारे आर्जव करून बघितलं तरी समुद्र काही वाट द्यायला त्यांना तयार होत नाही. हे बघता क्षणी राम शेवटी आपला बाण समुद्रावरती उगारतात आणि मग या रामाच्या बाणाचं भय समुद्र देवतेला त्या जलाशयातून वरती आणतं आणि मग ते रामाला सांगतात की रामा, उत्तर तर तुझ्या जवळच आहे, आम्ही तर साधी तुझी पंचमहाभूत, तुझ्या एका इशाऱ्यावरती आम्ही काम करणार आहे. तू जर म्हणशील तर तू आम्हाला जाळून खाक कर, हा तुझा अधिकारच आहे. पण प्रकृतीच्या विरुद्ध जाऊन जर तुला असं वाटत असेल योग्य तर ते तू जरूर कर. राहिला प्रश्न मला पार करून जाण्याचा, तर रामा उत्तर तुझ्या मागच आहे. नल नील हे दोन उत्तम स्थापत्यशास्त्र तुझ्याकडे आहेत, त्यांच्याकडून तू एक सेतू बांधून घे. तुझ्या या कार्यामध्ये हा समुद्र या दगडांना देखील, या पाषाणांना देखील केवळ तुझ्या नामप्रतापामुळं आपल्या पाण्यावरती तरंगायला भाग पाडेल.
आणि झालं त्याप्रमाणे ते एवढं अठरा पद्म वानरदळ ताबडतोब कामाला लागलं. लांबून लांबून मोठ्या शिळा पाषाण आणली गेली आणि समुद्रावरती बघता बघता एक उत्तम सेतू तयार झाला. पण यामध्ये वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक आलेला पाषाण त्यावरती राम ही दोन सुंदर अक्षरं लिहिली जायची आणि मग तो समुद्रामध्ये टाकला जायचा. आजही कित्येक जण त्या रामेश्वरून वरून घरी आपल्या आणलेली दगडं आणि ती पाण्यामध्ये कशी तरंगतात हे देखील कित्येकदा दाखवत असतात. हेच समर्थ या श्लोकातून सरळ अर्थाच्या मार्गाने आपल्याला सांगतायत की हरिनाम नेमस्त पाषाण तारी. भगवंताचं नाम निश्चितपणे या पाषाणांना तारू शकतं. आणि या पाषाणांची जिथं या भवसागरामध्ये म्हणण्यापेक्षा या समुद्रामध्ये तरण्याची योग्यता हे हरिनाम निर्माण करतं, तर मग हा मानव या भवसागरातून का बरं पार होऊन जाणार नाही? भगवंताच्या नामाने हा मानव देखील निश्चितपणे या भवसागरातून पार होतो. पण वस्तुस्थिती काय दिसते? आजही हा मनुष्य अनेक प्रकारच्या विकल्पांमध्ये, अनेक प्रकारच्या संशयाने ग्रासल्यामुळं भगवंताचं नाम इतकं सहजासहजी या भवसागरातून पार करणारं असा उत्तम एक मार्ग इतक्या जवळ उपलब्ध असूनही केवळ आपल्या मनातल्या संशयांपायी, विकल्पांपायी तो या भगवंताच्या नामाला दुरावतो. श्री महाराज आपल्या एका अभंगामध्ये अत्यंत काकुळतीला येऊन म्हणतात की अरे हिरा टाकोनिया गारा देसी हाती, तेथे माझी मती काय सांगू. हिरा टाकून गारी गारा हाती घेण्यासारखा हा प्रकार आहे असं श्री महाराजांचं या अभंगात सांगणं आहे. काय माझ्या रामा पाहतोसी अंत, काय मी पतित करू आता. आपला हा समाज जीवनातली पडद मूर्खता ही मनुष्याला या संशयाने, या विकल्पांमुळं, आपल्या या बुद्धीच्या पडद मूर्खतेपायी या भगवंताच्या नामाचा अभ्यास, या भगवंताच्या नामाचं चिंतन हे हरिस्मरण मुखापाशी येऊ देत नाही. आणि त्यामुळं या संशयाने ग्रासलेल्या जीवाच्या मुखी नाम येत नाही. असा हा खरा पापरूपी जीव इतकं साधं सोपं साधन आपल्या जीवनातून विसरून जातो. हेच समर्थांच्या श्लोकाच्या सरळ अर्थाचं मर्म. श्रोते हो, समर्थांना मनुष्य आणि पाषाण याचं एक प्रकारे विश्लेषण करण्यामध्ये अनेकदा आपण या मनाच्या श्लोकाचा अभ्यास करताना देखील याचा संदर्भ घेतलेलाच आहे. समर्थांनी दासबोधामध्ये दुश्चित निरूपणाचा एक समास लिहिलेला आहे. यामध्ये मनुष्याची प्रवृत्ती कशी असते, या दुश्चित्त माणसाची जो कंटाळा, आळस, निद्रा आणि विकल्प संकल्प यांनी एकत्रितपणे दुश्चित्त जो झालेला असतो अशा माणसाची स्थिती त्यांनी वर्णन केलेली आहे.
अशा माणसाची स्थिती वर्णन करण्याच्या आधी समर्थ म्हणतात की मनुष्यापेक्षा पाषाण हा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. कारण की पाषाणातून जेव्हा शिल्प घडवलं जातं तेव्हा शिल्पकारांनी एकदा या पाषाणावरचे टवके काढले की दुसऱ्या दिवशी तो जेव्हा कामाला येतो तेव्हा त्याच्यावरती पुन्हा ते टवके चिकटलेले नसतात. पण मनुष्याच्या जीवनामध्ये मात्र अनंत वेळा सांगूनही किती वेळा जरी आपण या श्री महाराजांच्या प्रवचनाचं पुस्तक वाचलं, अगदी आजच्या काळामध्ये सारांश लेखन जर करायचं ठरवलं या तीनशे पासष्ट प्रवचनांचं, तर श्री महाराजांच्या तीनशे पासष्ट प्रवचनांचं सारांश लेखन फक्त एकच होतं, ते म्हणजे नाम घ्या, नाम घ्या. बस एवढ्या एका शब्दावरती वेगवेगळ्या पद्धतीने श्री महाराजांनी हे प्रवचनाचं पुस्तक लिहिलंय. तरी देखील मनुष्य या नामाला जितका पाहिजे तितका समर्पित होत नाही. जेवढं त्याच्याकडून ते स्मरण घडावं, जेवढा त्याच्याकडे उपलब्ध वेळ आहे तेवढा तो या भगवंताच्या स्मरणाला देऊ शकत नाही. याचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे त्याच्या जीवनामध्ये असलेल्या विकल्पांचं जाळं. हे विकल्प या पाषाणासारखे टवके सद्गुरू आपल्याला दररोज काढून टाकत असतो आपल्या मनातून. पण दुसऱ्या दिवशी किंवा काही काळ गेल्यानंतर सद्गुरूंनी जर आपलं अंतरंग बघितलं तर या विकल्पांनी पुन्हा आपली जागा घेतलेली असते. पुन्हा हे संशय आपल्याला या नामापासून परावृत्त करत असतात. अशी समर्थांनी या पाषाण आणि मनुष्याची तुलना करताना शेवटी असा निष्कर्ष मांडला की पाषाण एक वेळ परवडला पण मनुष्य नाही. आणि हे श्री महाराज देखील म्हणायचे की काय आम्हा संतांचं प्रारब्ध होतं माहित नाही, त्यांनी आम्हा तुमच्या प्रापंचिकांमध्ये आम्हाला टाकलं, हेच आमचं प्रारब्ध. प्रापंचिक मनुष्याला परमार्थाची ही या दिव्यतेची गोष्ट सांगणं हे खरंच खूप अवघड आहे. जो अगदी आपल्या रक्तातल्या प्रत्येक थेंबामध्ये स्वार्थ भरून बसलेला आहे, ज्याला पारलौकिक गोष्टींशी खरं कुठलीही इति कर्तव्यता राहिलेली नाही, केवळ हा सगळा परमार्थ हा प्रपंचाला अनुकूल व्हावा म्हणून करायचा आहे, अशा माणसाकडून भगवंताच्या नामाची ही साधना करून घेणं हेच या संतांच्या प्रारब्धाचं दिव्यत्व. श्रोते हो, आपण भगवंताच्या नामाला न लागण्याचं सगळ्यात प्रमुख कारण हे आपल्या मनातले संकल्प आणि विकल्प हे आहेत. ज्या वेळेला आपलं मन या संकल्पाच्या अनुषंगाने भगवंताच्या नामात राहतं तेव्हा ते खऱ्या अर्थाने कामाला लागलेलं असतं, तो मनापासून नाम घ्यायला लागलेला असतो. पण एका क्षणामध्ये जसा श्रावण मासामध्ये सूर्य येतो आणि लगेच मेघांच्या आड लपतो, तसं या मनाचे संकल्प विकल्प चाललेले असतात. कुठलीही छोटी गोष्ट आपल्याला या संकल्पापासून लांब नेते. अनेक वेळा आपण या संकल्पांपासून दूर असे दुरावतो की पुन्हा त्या टप्प्यावरती देखील येऊ शकत नाही.
या सेतुबंधनीच्या वेळेला एक अतिशय सुंदर कथा अनेक कीर्तनकार सांगत असतात. आपल्यापैकी कदाचित लोकांना माहिती असेलही, पण गमतीचा भाग म्हणून की प्रभू रामचंद्र या वानर दलांनी बांधलेला हा सेतू बघत असतात. ते बघत असतात की प्रत्येक वानर एक दगड घेऊन येतंय, एक पाषाण घेऊन येतंय, त्यावरती राम ही अक्षर लिहितंय आणि मग ते राम ही अक्षर लिहिलेला दगड टाकताच तो पाण्यावरती तरंगतोय. राम ही सगळी लीला पाहतायत आणि मग एक दिवशी रात्री सगळ्यांची निजादी झाल्यानंतर हळूच ते एक दगड आपल्या हातामध्ये घेऊन समुद्रामध्ये टाकतात आणि बघतात काय तर तो दगड बुडून जातो. दगड बुडून जातो हे बघताच प्रभू रामचंद्र थोडेसे ओशाळतात आणि माग हनुमंत उभा असतो हात जोडून, त्यांचा परमदास. यावरती प्रभू हनुमंताकडे विस्मयचकित होऊन म्हणतात, अरे हनुमंता, माझं नाम लिहिलं तर तो पाषाण तरला, पण मी मात्र स्वतः टाकला तर तो तरत नाही, काय कारण असेल? यावरती हनुमंत अत्यंत विनम्रतेने म्हणतो की प्रभू, आपल्या नामाने देखील पाषाण तरतात, पण आपण ज्याला सोडाल तो या भवसागरामध्ये कसा बरं तरेल, तो बुडणारच. आणि श्रोते हो, या रामाच्या हातून सुटणारा दगड हा खऱ्या अर्थाने जर कशाने सुटत असेल तर तो त्या मनुष्याच्या विकल्प बुद्धीने सुटतो. हा मनुष्याचा संशय हाच त्याला या रामापासून दूर नेत असतो. अनादी काळापासून हेच तत्व लागू आहे. शंकराची जी अत्यंत प्रियतम पत्नी सती, दक्षाची ही कन्या, या दक्षाच्या कन्येला आपल्या महादेवावरती अतीव प्रेम, पण या अतीव प्रेमापोटी त्याला महादेवाच्या अखंड साधनेमध्ये राहण्याचा एक प्रकारे राग येत असतो. महादेव एकदा प्रभूंच्या नामामध्ये निमग्न झाले की कित्येक हजार वर्षापर्यंत त्यांची समाधी असायची आणि त्यामुळं सतीला बऱ्याचदा वाटायचं की या प्रभूंमध्ये असं आहे तरी काय, माझे पतीच या विश्वाचे खरे देव आहेत, ते अजूनही कोणाचं स्मरण करतात. आणि ज्या वेळेला शंकराने तिला रामाचं ते लीला रूप दाखवलं की ज्या वेळेला राम वनातून फिरतोय, एकेका लता वृक्षांना मिठ्या मारतोय, रडतोय आपल्या पत्नीच्या विरहामध्ये, तेव्हा तिच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, संशय निर्माण झाला. प्रत्यक्ष महादेवाची पत्नी असूनही रामनामावरती संशय झाला आणि या रामनामाचा संशय तिला सतीच्या रूपातून रामाची पत्नी सीता या रूपामध्ये रामासमोर घेऊन आला. त्या सतीने सीतेच्या रूपामध्ये येऊन रामाची परीक्षा घेतली. त्या परीक्षेमध्ये रामाने तिला एका क्षणामध्ये ओळखलं. आपल्या या सतीला महादेवाबरोबर तू का नाहीस असा प्रश्न विचारला. यावरती सती ओशाळली. पण या एका छोट्या संशयापायी सतीचं अग्निदिव्य झालं.
शंकराने तिचा त्याग केला, कारण की तिने आपल्या परमदेवतेच्या पत्नीची म्हणजे एकंदर आपल्या आईची भूमिका घेतली, त्यामुळे ती आता माझी पत्नी राहू शकत नाही. त्या क्षणी महादेवाने सतीचा त्याग केला. त्यापुढे दक्षांच्या घरामध्ये तू जाऊ नकोस असं सांगूनही ती तिथं गेली आणि एक प्रकारे महादेवाच्या अंतःकरणातून उतरलेली सती या दक्षाच्या यज्ञामध्ये स्वतःची आहुती देऊन बसली. श्रोतेहो, भगवंताच्या नामावरती केलेला संशय हा जीवाला खूप लांब घेऊन जातो. आणि हेच समर्थ म्हणतायत की तया रामनामी सदा जो विकल्पी, ज्याचा रामनामामध्ये अखंड विकल्प आहे त्याला त्याच्या जीवनामध्ये या विकल्पापायी खूप चक्रांमधून फिरून यावं लागतं. ज्याप्रमाणे सतीला पुन्हा पार्वतीच्या रूपामध्ये येऊन अपार साधनेने महादेवाला गाठावं लागलं, तसं जीवाने भगवंताच्या नामावरती घेतलेला संशय हाच त्याच्या अनंत जन्मांचा एक प्रकारे पाठपुरावा करणारा कारण ठरतं. महाराजांच्याकडं एक भाऊसाहेब फॉरेस्ट नावाचे एक साधक राहिला होते आणि या भाऊसाहेब फॉरेस्टना जेव्हा कळालं की डॉक्टर कुर्तकोटींना श्री महाराजांनी समाधीचा अनुभव दिला, तेव्हापासून ते देखील महाराजांच्या मागे लागले की महाराज, मला देखील हनुमंताचं दर्शन हवंय, मला देखील आपण आपल्या माझ्या मस्तकी हात ठेवून त्या हनुमंताचं, त्या समाधीच्या अनुभवाचं दर्शन द्या. यावरती श्री महाराजांनी त्यांची बऱ्याचदा समजूत काढली, पण त्यांची समजूत काही केल्या पटेना. मग शेवटी एक दिवस महाराज त्यांना एका वनामध्ये घेऊन गेले, एका झाडाखाली त्यांना बसवलं आणि ते म्हणाले, भाऊसाहेब, आता मी तुमच्या मस्तकावरती हात ठेवतो आणि मी काय करत आहे हे बघायचं नाही बरं का, असं म्हणून त्यांनी त्यांच्या मस्तकावरती हात ठेवला, तो काढला आणि म्हणाले, आता डोळे उघडायचे नाहीत, असं म्हणून महाराज थोडंसं समोर उभे राहिले. भाऊसाहेबांच्या मनामध्ये विकल्प सुरू झाला की अरे, यांनी आपल्या नुसता डोक्यावरती हात ठेवलाय, आपल्याला खरंच हनुमान दिसेल का, आपल्याला खरंच ही समाधीची अवस्था अनुभवायला मिळेल का, असं म्हणता क्षणी मनामधल्या या संशयाने त्यांच्या डोळ्याची थोडीशी उघडझाप होऊन डोळे किलकिले करत त्यांनी महाराजांकडे बघायचा प्रयत्न केला, तर तो प्रत्यक्ष मारुतीचा अवतार त्या नरदेहामध्ये त्यांच्या समोर उभा होता. पण एवढं करूनही त्यांना त्या रूपाची जाणीव झाली नाही. महाराज चट दिशेने म्हणाले, भाऊसाहेब, संधी हुकली बरं, आता बघूत पुन्हा कधीतरी. मनुष्याच्या जीवनामध्ये संशय हा खऱ्या अर्थाने त्याचा शत्रू असतो. आपण भगवंताच्या नामावर का बरं विश्वास ठेवत नाही श्रोते हो? काय नेमकं कारण आहे? भगवंताच्या नामावरती आपल्या जीवनामध्ये संशय असण्याचं कारण आपण श्रद्धा दरिद्री झालेलो आहोत. आपण अंधश्रद्धाळू नसावं, आपण कुठल्याही गोष्टीवरती अगदी ब्लाइंड फेथ ठेवू नये. पण जसं शास्त्रामध्ये शास्त्रज्ञांनी प्रयोग जे सिद्ध केलेले आहेत ते सिद्धांत आपण आपल्या जीवनामध्ये जसे वापरतो, तसं या संतांनी भगवंताच्या नामाच्या आधाराने आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलेलं आहे. अशा या संतरूपी शास्त्रज्ञांचे सिद्धांत आपण का बरं वापरत नाही? आपण का त्याच्यावरती संशय घेतो?
तुलसीदास संशयाची व्याख्या करताना फार सुंदर रूपक देतात. ते म्हणतात की दुधामध्ये आपण कितीही पाणी घाला तरी देखील ते पाणी हे दुधाच्या भावानेच विकलं जातं, होय की नाही? आपण बघतच असतो रोजच्या व्यवहारामध्ये दुधामध्ये पाणी घातलं जातं, पण म्हणून कोणी मनुष्य पाण्याचा दर वेगळा देत नाही, तो दुधाच्याच भावाने पाणी विकत घेतो. तसं परमार्थामध्ये कितीही प्रपंच मिसळला तरी संत तो स्वीकारतात, कारण की प्रापंचिक हा शुद्ध परमार्थ करू शकत नाही याची त्यांना जाणीव आहे. त्यामुळे परमार्थामध्ये प्रपंच कितीही जरी मिसळला तरी संत ते स्वीकारतात. पण याला एकच अट आहे, जसं दुधा आणि पाणी हे एकत्रपणे विकलं जातं कुठपर्यंत, जोपर्यंत त्यामध्ये मिठाचा खडा पडत नाही तोपर्यंत. ज्या क्षणी या दुधामध्ये मिठाचा खडा पडतो त्या क्षणी पाणी वेगळं होतं आणि दूध वेगळं होतं. त्याप्रमाणे जो परमार्थ करणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये या संशयाचा मिठाचा खडा आपल्या या परमार्थ साधनेत उतरवतो, त्या सरशी संत त्या दुधासारखं दूध वेगळं आणि पाणी वेगळं अशी त्याच्या जीवनाची अवस्था करून टाकतात. त्यामुळं आपण श्रद्धा दरिद्री न व्हावं, श्रद्धेची संपत्ती वाढवावी, अंधश्रद्धा न ठेवावी. पण या संतांनी जे आपल्याला वारंवार सांगितलं, एकाच नाही अगदी ज्ञानेश्वरांपासून ते श्री महाराजांपर्यंत या प्रत्येक संताचं एकच सांगणं आहे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. मग असं असताना आपण का बरं या पापांच्या राशी आपल्या डोक्यावर उचलाव्यात? संतांच्या चरणांवरती मस्तक ठेवून द्यावं. तुम्ही सांगताय ना, म्हणजे हे नाम निश्चितच माझ्या जीवनाचं कल्याणकारी असेल आणि माझ्या जीवनाचं जे कल्याणकारी आहे ते मी व्यवहारात नाही का मिळवत? मग इथं परमार्थामध्येच आपण संतांच्या वचनाला का फोल ठरवतो? श्रोते हो, मनापासून तळमळून अंतःकरणापासून या भगवंताच्या नामाला स्मरा, म्हणजेच आपण संतांचे खरे उतराई होत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.